नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं दुसऱ्यांदा निवडणूक लढविणारे विद्यमान आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी पवित्र असा मतदानाचा हक्क बजावला. प्रभू श्री काळारामाचं दर्शन घेऊन गणेशवाडी येथील महानगरपालिकेच्या शाळेत राहुल ढिकले यांनी लोकशाही वाचविण्यासाठी मतदान केलं. गेल्या पाच वर्षांच्या विकास कामांच्या जोरावर राहुल ढिकले हे पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांना ढिकले यांनी आव्हान दिले आहे. महायुतीचे उमेदवार राहुल ढिकले यांनी प्रचार दौऱ्यांच्या माध्यमातून कमळ निशाणी घराघरात पोहोचवली. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा जनता आपल्यालाच निवडून देईल अशी अपेक्षा ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी केली.
मतदान हा घटनेने दिलेला आपल्याला अधिकार आहे आणि लोकशाहीचा हा उत्सव आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी मतदानात सहभागी होऊन मतदान करून लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. कारण पाच वर्षात एकदा निवडणूक येते आणि आपला हक्क बजावून आपण लोकशाही बळकट करावी आणि लोकशाहीचा उत्सव हा साजरा करावा. पाच वर्ष जर तुम्ही काम केलं, जनतेच्या संपर्कात राहिलात आणि सातत्याने लोकांची कामं जर केले तर मला वाटतं निवडणुकीत तुम्हाला टेन्शन राहत नाही. आणि त्याच्यामुळे पाच वर्ष मी जे सतत काम केलं आहे त्याचं फळ तेवीस तारखेला जनता मला नक्कीच देईल हा मला विश्वास आहे.
Umesh Avankar, Disha News, Nashik.